प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
दाखल गुन्ह्यातील अटक टाळण्यासाठी लासलगाव येथील पोलीस कर्मचारी 5,000ची लाच घेताना लाचलुचपत पथकाच्या जाळ्यात अडकल्यामुळे लासलगाव पोलीस प्रशासनाचे धाबे दणाणले. तर नाशिक जिल्ह्यामध्ये वारंवार घडणाऱ्या या घटनेमुळे नागरिकांनी विश्वास ठेवायचा कुणावर असा सवाल उपस्थित केला जातोय. लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्यामध्ये अटक न करता न्यायालयामध्ये पाठवून मदत करण्यासाठी 5,000 रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक कैलास सदाशिव बिडगर यांना लाचलुचपत खात्याने रंगेहात पकडलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की डोंगरगाव तालुका निफाड येथील तक्रारदाराविरुद्ध लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. बिडगर हे तपासी अधिकारी आहेत. या गुन्ह्यामध्ये तक्रारदारास अटक न करता न्यायालयात पाठवून मदत करण्यासाठी बिडगर यांनी तक्रारदाराकडे 10,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती 5,000 रुपये पंचांसमक्ष स्वीकारले म्हणून त्यांच्या विरोधामध्ये लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग नाशिक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, सापळा पथक पोलीस हवालदार संदीप वनवे, शिपाई संजय ठाकरे, चालक परशुराम जाधव यांनी वाचक नरेंद्र पवार यांच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली आहे.